Pallavi lifestyle Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कर्नाटकमधील पुरणपोळी म्हणजेच तेलपोळी. तर खूपच पातळ आणि अशी टम फुगणारी पुरणपोळी आज बनवणार आहे आणि त्याचबरोबर आपण कटाची आमटीही बनवणार आहे. तर त्यासाठी मी घेतलेला आहे तर हरभरा डाळ. हरभरा डाळ मी इथं एक वाटी घेतलेला आहे. तर चला एक वाटी हरभरा डाळ आपण असं कुकरमध्ये घालून घेऊयात. यामध्ये पाणी घालून मी याला धुवून घेतलेलं आहे आणि एक वाटी हरभरा डाळाला मी इथं दोन वाटी पाणी असं घालून घेतलेलं आहे. तर पाहिजे तर तुम्ही अडीच वाटी पाणीसुद्धा घालून घेऊ शकता. तर दोन वाट्या पाण्यामध्ये खूपच छान असं हे शिजतं. तर चला कुकरचं झाकण झाकूया आणि याला चार ते पाच शिट्ट्या देऊयात. हाय फ्लेममध्ये एक शिट्टी देऊन लो फ्लेममध्ये तीन शिट्ट्या आपल्याला याला द्यायच्या आहेत. तर इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी, यामध्ये थोडं मीठ घालून असं छानसं आपल्याला पातळशीर म मळून घ्यायचं आहे. तर बघा चपातीचं पीठ आपण जेव्हा मळतो ते खूप असं घट्ट मळतो, पण आपल्याला पुरणपोळी बनवायची आहे तर यासाठी आपल्याला खूप पातळ असं पीठ मळावं लागतं. तर त्यासाठी तुम्ही असं थोडं थोडं पाणी लावून असं घालून आपल्याला असं पातळसर पीठ मळून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघा मी इथं या प्रकारे पीठ मळून घेतलेलं आहे. यावर थोडंसं तेल घालून तुम्ही सगळ्यात पहिला असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर चला आपलं इथं जे डाळ शिजूपर्यंत हे पीठला चांगलं मुरून द्यायचं आहे. तर बघा आपली डाळ इथं शिजलेली आहे. तर मी तुम्हाला दाखवत आहे की आपली डाळ इतपत शिजली पाहिजे, म्हणजेच आपली पुरणपोळी खूपच छान बनते. तर बघा या प्रकारे आपली ही डाळ शिजली पाहिजे. जेव्हा आपण हाताने प्रेस करतो तेव्हा ही डाळ अशी पूर्णपणे सॉफ्ट असायला पाहिजे. तर चला इथं आपण एक असं पातेलं घेतलेलं आहे, यावर आपण असं चाळणी ठेवूयात आणि जे डाळ आहे ते यावर घालून घेऊयात, जेणेकरून याचं सगळं जे पाणी आहे ते खाली पडेल. तर हे खाली जे पाणी मिळ निघालेलं आहे याचंच आपल्याला कटाची आमटी बनवायची आहे. तर बघा वरती डाळ अशी मी काढून घेतलेली आहे. तर आता ही डाळ आपण असं कढईमध्ये काढून घेऊयात. तर यामध्ये थोडेही पाणी उरणार नाही याची तुम्ही आवश्यकता घ्या. तर बघा यामध्ये मी थोडं मीठ घातलेलं आहे आणि मी इथं त्याच वाटीने एक वाटी गूळ पहिला इथं घालून घेतलेला आहे. तर नॉर्मली एक वाटी गूळ खूपच छान असं होतं, पण गो गोड जर जास्त खात असाल तर तुम्ही अजून अजून अर्ध्या वाटीचा इथं गुळाचा उपयोग करू शकता. तर बघा एक वाटीला मी इथं दीड वाटी असा गूळ घालून घेतलेला आहे. तर चला हे चांगलं असं आपण शिजवून घेऊयात. आणि पहिल्यांदा हे खूप असं पातळ होतं, पण शिजल्यानंतर खूपच असं दाटसर होतं. तर व्हिडिओमध्ये मी जसं दाखवत आहे त्याप्रमाणे तुम्हीही बनवला तर पहिल्या झटक्यातच तुम्हाला पुरणपोळी अशी छान बनवता येते.
तर बघा असं हलवत हलवत हे असं खूप असं पातळ झालेलं आहे. तर चला याला दहा मिनटं असं शिजू देऊयात, म्हणजे छान असं हे घट्टसीर होतं. तर बघा अशा प्रकारे आपल्याला याला वरच्यावर हलवत राहायचं आहे, म्हणजे जेणेकरून हे तळाला लागणार नाही. तर मी इथं घातलेलं आहे यामध्ये वेलदोड्याची पावडर. तुमच्याकडे वेलदोडे असतील तर कुटून तुम्ही यामध्ये घालू शकता. तर बघा आपलं जे हे मिश्रण आहे थोडंसं घट्ट होत चाललेलं आहे. तर अजून तुम्ही पल्लवी लाईफस्टाईल मराठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका, म्हणजेच अशी नवनवीन रेसिपी तुम्हाला मिळत राहील. तर बघा आपलं हे जे मिश्रण आहे असं घट्ट होत चाललेलं आहे. तर चला आपण याला बंद करून घेऊयात आणि साईडला उतरून घेऊयात. तर बघा मिश्रण छानसं असं घट्ट पण झालेलं आहे आणि थंडही झालेलं आहे. तर मिक्सरच्या जारमध्ये तुम्ही याला घालून अशी बारीक पेस्ट बनवून घेऊ शकता. तर चला मी ते मिक्सरच्या छोट्या भांड्याचा यूज केलेला आहे, तर मी मोठ्या भांड्यामध्ये पण घालून एका वेळेस असं बारीक करून घेऊ शकता. तर चला याला आपण एका दुसऱ्या बाउलमध्ये असं काढून घेऊयात. जर तुमचं हे जे पुरण आहे खूपच पातळ झालं असेल तर याला तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, पण हे जे मी पुरण बनवलेलं आहे खूप परफेक्टमध्ये बनलेलं आहे. तर तुम्ही असं याला पसरून ठेवा, म्हणजे थोडं थंड झाल्यावर अजून थोडं घट्ट बनतं. तर चला पीठही छान मुरलेलं आहे आणि हेही थंड झालेलं आहे. तर चला तेलाचा हात घेऊयात आपण आणि हे जे दगड आहे यालासुद्धा अशा प्रकारे तेल लावून घेऊयात आणि लाटण्यालासुद्धा तेल लावून घेऊयात. तर आपण इथं पिठाचा यूज उपयोग करणार नाही, तेलावर तेलपोळी बनवणार आहे, तर यासाठी आपण तेलाचाच उपयोग करूया. तर बघा तेल असं लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे असं पत्रा नसेल तर तुम्ही बटर पेपरचा यूज करू शकता. तर अशा प्रकारे पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पीठ किती मऊ असं बनलेलं आहे. तर चला इथं आपण अशा प्रकारे हाताने याला असं बनवून घेऊयात आणि यामध्ये हे पुरणाचं स्टफिंग असं भरून घेऊयात. तर बघा तुम्ही हातानेही भरून घेऊ शकता किंवा चमच्यानेही या प्रकारे घालून घेऊ शकता. आणि आता आपण याचं स्टफिंग असं भरून घेऊयात. तर बघा अशा प्रकारे जसं आपण मोदक बनवतो तशा प्रकारे याला दुमडून घ्यायचं आहे आणि वरच्या साईडला असं याला फिरवून घ्यायचं आहे आणि उरलेलं पीठ इथंच असं दाबून घ्यायचं आहे आपल्याला. तर चला आता आपण इथं थोडं तेल घालून घेऊयात. तर बघा याप्रमाणे आपण इथं थोडं तेल घालून घेऊयात आणि यावर हे स्टफिंगचं जे आहे पीठ यामध्ये घालून घेऊयात. दुमडलेली जी भा भाग आहे ते आपण खालच्या साईडला करायचे आहे. तर अशा प्रकारे लाटण्यानं आपल्याला असं छान लाटून घ्यायचं आहे.
तर बघा अशा प्रकारे आपली पातळशी अशी पोळी तयार झालेली आहे. तुम्ही डायरेक्ट घालता येत नसेल तर असं लाटण्याला गोलामध्ये करून तुम्ही तव्यावर घालू शकता, किंवा तर तुम्ही हा जो दगड आहे याला उचलून असं तव्यावर सुद्धा घालून घेऊ शकता. तर ही एकदम सोपी पद्धत आहे. अशा प्रकारे तुम्ही अलगद उचलून उलटं करून त्याला असे असं सोडू शकता. तर बघा किती इझीमध्ये आपले हे पोळी यावर पडतं. आणि गॅसची फ्लेम बिलकुल लो ठेवायची आहे आपल्याला आणि लो फ्लेमवरच याला छानसं असं भाजून घ्यायचं आहे. तर बघा कडचीच्या साहाय्याने याच्या ज्या कड्या आहेत त्या अशा प्रकारे आपण काढून घेऊयात, म्हणजे जेणेकरून पोळी उचलतानाही फाटणार नाही. तर बघा अशा पद्धतीने करता करता आपण याला असं पलटून घेऊयात. तर बघा किती छान अशी आपली पोळी तयार झालेली आहे आणि ही फुगतेही खूप छान. तर बघा अशा प्रकारे गरमागरम तुम्हीही पोळी बनवा. पुरणाची पोळी बनवणे आता खूपच सोपी पद्धत झालेली आहे. अशा प्रकारे तुम्हीही कर्नाटक स्टाईलमध्ये अशी पोळी बनवा. तेल पोळी खूपच छान लागते आणि गरमागरम तर खायला विचारूच नका. तर बघा दुसरी पोळी पण मी इथं घालून घेतलेली आहे. अशा प्रकारे पटापट तुम्ही पोळी बनवू शकता. एक पोळी भाजायच्यात आपली इथं दुसरी पोळी पण तयार होते. तर बघा अशा प्रकारे अशी ही पोळी मी इथं बनवत आहे. अशा प्रकारे पटापट तुम्ही पोळी बनवू शकता. तर चला मी तुम्हाला तिसरी पोळीही घालून दाखवते. तर मी इथं व्हिडिओ कुठेही स्किप केलेला नाही. तर बघा किती छान अशी टम्म फुगली आहे आपली पोळी. तर तुम्हीही असं बनवू शकता. तर चला इथं छानशा अशा पोळ्या बनवून झालेल्या आहेत. तर आता आपण कटाची आमटी बनवणार आहोत ना, तर चला त्याची तयारी करून घेऊयात. अशी ही पोळी फुगताना वरून तुम्ही थोडं तूप घालून घेतलं तर खूपच छान असं लागतं. तर तुम्ही तूप किंवा तेल यावर असं घालून घेऊ शकता. आणि बघा किती छान असे टम फुगतात. तर तेल पोळी तुम्ही यावेळेस जरूर बनवा आणि कशी बनली ही मला कमेंट्स करून जरूर सांगा. तर दोन्ही साईड आपल्याला छानसे असे भाजून घ्यायचे आहेत. तर बघा कितीही प्रेस केलं तरी आपली ही पोळी फाटणार नाही. अशी टम्म फुगलेली पोळी तुम्ही कधी बघितली आहे का? तर बघा तेल पोळी खूपच छान बनते. तुमच्याकडे बटर पेपर असेल तर त्यावर सुद्धा तुम्ही अशा पोळी बनवू शकता.
तर चला इथं आपल्या सगळ्या पोळ्या बनवून झालेल्या आहेत. आता आपण आमटी करूयात. तर कटाची आमटी करण्यासाठी मी इथं कट काढून ठेवलेला होता ना, तर त्याचीच आपल्याला आमटी बनवायची आहे. तर चला गॅसवर आपण ठेवून घेऊयात एक पातेलं. त्यामध्ये मी घालून घेतलं आहे तेल. एक मोठा चमचा तेल आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपण घालून घेऊयात जिरे आणि मोहरी. तर जिरे आणि मोहरी थोडी तडतडायला लागली की यामध्ये आपण घालून घेऊयात आलं आणि लसूणचं पेस्ट आणि कढीपत्ता. तर चला हे सगळं जिन्नस चांगलं असं मिक्स करून घेऊयात आणि याला थोडंसं लाल कलर येऊपर्यंत याला परतून घेऊयात. तर चला यामध्ये आता आपण घालून घेऊयात हळद पावडर अर्धा चमचा आणि मी इथं काळा मसाल्याचा यूज केलेला आहे, म्हणजेच मसाला जो घालून आपण चटणी बनवतो त्याचा मी इथं यूज केलेला आहे. तुम्ही पाहिजे तर काश्मीरी लाल मिर्च पावडर किंवा लाल मिर्च पावडरचा पण यूज करू शकता. तर मी इथं दोन चमचा घातलेला आहे. चवीसाठी मी इथं मीठ घातलेलं आहे अर्धा चमचा आणि आपण हे सगळं जिन्नस असं छानसं असं मिक्स करून घेऊयात. तर इथं मी चिंच भिजून ठेवलेली होती, तर त्याचं पाणीही मी यामध्ये घालणार आहे. तर चला चिंचेचं पाणी आपण यामध्ये घालून घेऊयात. यामुळे आपली जी कटाची आमटी आहे खूपच छान बनते. आता जो आपण कट काढून ठेवलेला होता तोही यामध्ये असं घालून घेऊयात. आणि चला हे जे आपण मिश्रण घातलेलं आहे यामध्ये अजून थोडं पाणी घालून आपण याला वाढवून घेऊयात. तुम्हाला किती पाहिजे त्यानुसार तुम्ही कटाची आमटी कमी जास्त प्रमाणात बनवू शकता. तर बघा यामध्ये मी इथं पाणी घातलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही आमटी कितीही बनवू शकता. तर बघा यामध्ये जर कट कमी पडत असेल, पाण्याचं प्रमाण वाढवल्यानंतर थोडंसं जे पुरण आहे आपण छोट्या चमच्याने एक चमचा पुरण यामध्ये घालून घेऊयात आणि याला चांगलं असं हलवून घेऊयात. म्हणजेच आपली जी कटाची आमटी आहे थोडी दाटसर बनते. तर तुम्ही बघत आहात, तुम्ही तेलामध्येच मसाला जर घातला म्हणजेच मसाला काळा मसाला घातला तर असं छान कट येतो. तर चला आपण याला सर्व करूयात. तर बघा इथं मी पोळीबरोबर कटाची आमटी सर्व केलेली आहे. तर तुम्हीही असं बनवा आणि पल्लवी लाईफस्टाईल मराठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा. तर दोन्ही रेसिपी मी यामध्ये दाखवलेली आहे. तर माझी ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं सर्वांचं खूप खूप आभार, धन्यवाद. Thanks for watching. Please like, share and subscribe आणि कमेंट्स करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.